नमस्कार मंडळी, मी किशोरी, किशोरीज किचन मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी संपूर्ण जेवणाची थाळी तयार केलेली आहे आणि संपूर्ण जेवण जे बनवलेलं आहे ते तुमच्यासोबत आज मी शेअर करणार आहे. तर उन्हाळा आहे आणि आंब्यांचा सीझन सध्या सुरू आहे. तर आज मी विचार केला की मस्त फक्कड असा बेत करायचा. तर आणि उन्हाळ्यामध्ये जो आंब्यांच्या रसाचं आमचं जेवण असते तर ते त्यासोबत वडीची भाजी आणि shewya, papad, kurdya असा मस्तपैकी बेत असतो. तर मी आज ते संपूर्ण जेवण तयार केलेलं आहे. तर सर्वात पहिले मी आंब्याचा रस तयार करून घेते. तर हे घरगुती आंबे आहेत, म्हणजे माझ्या आईकडे आंब्यांचं झाड आहे, तर आईकडून हे गावरानी आंबे मिळालेले आहेत. आणि हा रस जो आहे अगदी पारंपरिक पद्धतीने मी तयार करणार आहे. तर आंबे जे आहेत ते स्वच्छ धुवून घेतले आणि अशा प्रकारे आंबे गुलवून मी रस तयार करणार आहे. आणि ह्या रसाची जी टेस्ट असते ना ती खरंच खूप छान लागते. तर सर्व आंबे जे आहेत ते गुलवून घेतलेले आहेत आणि ह्या पद्धतीने मी आता रस तयार करून घेत आहे व्हिडिओमध्ये दाखविल्याप्रमाणे. तर त्याचं वरचं जे देठाकडचा जो काळपट भाग असतो तो काढून घ्यायचा आणि अशा पद्धतीने आंबे पिळून घ्यायचे आहेत. त्यातला रस जो असतो तो सर्व काढून घ्यायचा. आणि उन्हाळ्यामध्ये जर एकमेकांकडे कोणी जेवण करायला बोलवतात तर असा हा आंब्याच्या रसाचा जेवणाचा बेत करतात. आणि विदर्भामध्ये आमच्या नागपूर साईडला ह्याला आंबेखाणी असं म्हटले जाते. तर घुयांचा जो रस आहे तो मी अशा पद्धतीने चम्मचने काढून घेत आहे. एकदम पारंपरिक पद्धतीने करत आहे. म्हणजे लहानपणी माझी आई, आजी ह्याच पद्धतीने रस करायच्या आणि खरंच खूप टेस्टी लागायचा तो रस. तर मिक्सरमधनं काढण्यापेक्षा जर अशा पद्धतीने रस केला तर खूप टेस्टी वाटतो एकदम. त्याची ओरिजिनल जी चव असते ना ती ह्या रसाला येते.
आणि आता ह्या ज्या घुया आणि सालं आहेत तर त्यासुद्धा मी पाणी घालून स्वच्छ धुवून घेते आणि त्यामध्ये जो काही रस चिपकलेला आहे तो सर्व रस आपल्याला मिळून जाईल. तर अशा प्रकारे मी सर्व आंब्यांचा रस काढून घेतला आहे. आता त्यामध्ये मी चवीनुसार साखर घालून घेतली, थोडं मीठ घालून घेतलेलं आहे. मिठामुळे आंब्याच्या रसाला मस्त अशी चव येते आणि तुम्हाला कितपत गोड आवडते त्यानुसार तुम्ही साखर कमी जास्त घालू शकता ह्यामध्ये. आणि अशा पद्धतीने रवीने मस्तपैकी घुसळून घ्यायचा आहे हा रस जो आहे तो. तर एकसारखा आणि सरसरीत असा रस तयार होतो. अशा प्रकारे ह्या घुसळणीने मी रस घोळून घेतलेला आहे, छान घुसळून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता मस्त असा सरसरीत रस तयार होत आहे आणि ह्या रसाचा कलरसुद्धा एकदम ओरिजिनल आहे आणि खूप मस्त असा कलर आलेला आहे रसाला. आता हा रस जो आहे तो थंड होण्यासाठी मी फ्रीजमध्ये ठेवून देत आहे. आता आपला रस तयार झालेला आहे आंब्यांचा. त्यानंतर मी एका बाजूला आता इथे गॅसवर shewya उकळण्यासाठी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. तर shewya उकळून घेते. तर पाण्यामध्ये मी थोडं मीठ घालून घेतलं आहे आणि थोडं तेल घालून घेतलं. मीठ घातल्यामुळे शेवयांची चव छान येते आणि तेल घातल्यामुळे shewya ज्या आहेत त्या मोकळ्या आणि सरसरीत अशा तयार होतात. त्यामुळे shewya उकळताना पाण्यामध्ये थोडं मीठ आणि तेल घालायचं.
अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये ह्या shewya तयार होतात आणि खूप जास्त शिजवल्या तर त्या चिकट अशा तयार होतात. त्यामुळे अगदी 2 ते 3 मिनिटं फक्त shewya शिजवून घ्यायच्या अशा पद्धतीने. तर shewya छानपैकी शिजलेल्या आहेत. आता ह्यामधलं मी संपूर्ण जे पाणी आहे ते काढून घेते. अशा प्रकारे चाळणीमध्ये ह्या shewya घालून घेतल्या आणि पूर्ण पाणी जे आहे गरम ते निथळून घेतलेलं आहे त्यामधलं. आणि ह्या ज्या गरम shewya आहेत तर त्यावर थंड पाणी घालायचं, म्हणजे shewya ज्या शिजण्याची प्रोसेस असते, प्रक्रिया असते, तर ती थंड पाणी घातल्यामुळे थांबते आणि shewya पण छान मोकळ्या अशा तयार होतात. तर इथे shewya पण तयार झालेल्या आहेत. आता इकडे मी papad kurdya तळून घेत आहे. उन्हाळ्यामध्ये आंब्यांचा रस असला की त्याच्यासोबत shewya आणि papad kurdya म्हणजे एक मस्त अशी मेजवानीच असते. आणि आंब्याचा रस आहे तर वडीची भाजी ही झालीच पाहिजे. तर ह्या वड्या ज्या आहेत ह्या उडदाच्या डाळीच्या केलेल्या आहेत आणि नुसत्या उडदाच्या डाळीच्या केल्या असल्या की त्या वड्यांची चव जी आहे ना ती खूप मस्त अशी वाटते. इकडे कुकरसुद्धा झालेला आहे माझा वरण भाताचा. आणि आता आंब्याचा रस आहे तर त्यासोबत ह्या माखोन्या पोळ्या झाल्याच पाहिजे. तर ह्या माखोण्या पोळ्या कशा करायच्या तर ते बघूयात. तर मी इथे एका भांड्यामध्ये अर्धा कप पाणी घातलेलं आहे, गरम करण्यासाठी ठेवलं आहे आणि त्यामध्ये चवीला थोडं मीठसुद्धा घालून घेतलं आहे. तर अर्धा कप पाणी घेतलेलं आहे आणि 1 कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर ह्या तांदळाच्या पिठाची मी उकड काढून घेणार आहे.
तर अशा पद्धतीने मी तांदळाच्या पिठाची उकड काढून घेत आहे. ह्या माखोण्या पोळ्या म्हणजे काय, तर विदर्भामध्ये खेडेगावांमध्ये अजूनही अशा प्रकारच्या माखोण्या पोळ्या केल्या जातात आणि आंब्याच्या रसासोबत ह्या माखोण्या पोळ्या तर झाल्याच पाहिजे आणि खूप छान वाटतात चवीला ह्या माखोण्या पोळ्या ज्या असतात त्या, आणि रसासोबतच खायच्या असतात. तर कशा करायच्या आहेत त्या आता आपण बघूयात. तर मी तांदळाचं पीठ जे आहे ते अशा प्रकारे वाफवून घेतलेलं आहे आणि झाकून ठेवलं आहे. आणि इथे मी गव्हाचं पीठ जे आहे ते भिजवून घेत आहे. तर जशा आपण पोळ्यांसाठी गव्हाची कणिक जी भिजवून घेतो ना, त्याच पद्धतीने ही कणिक भिजवून घ्यायची आहे. थोडंसं तेलाचा हात लावून कणिक जी आहे ती छान मऊसूत अशी मी चोळून घेत आहे. गव्हाची कणिक जी आहे ती छान चोळून झाली आहे, पीठ मळून घेतलेलं आहे. आता हे जे मी तांदळाच्या पिठाची उकळ काढून घेतलेली होती तर ती आता छानपैकी चोळून घेत आहे. तर ह्यामध्ये मला पाणी वगैरे अजिबात घालण्याची गरज नाही आहे, कारण जे पाणी घेतलं होतं मी तेवढ्यामध्येच ते पीठ छानपैकी वाफवल्या गेलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता मी अजिबात पाणी न घेता मी हे पीठ जे आहे तांदळाचं पीठ ते छान चोळून घेत आहे अशा पद्धतीने. आणि तेवढ्याच पाण्यामध्ये हे पीठ जे आहे ते मस्तपैकी मळून झालेलं आहे. तर अशा पद्धतीने मी तांदळाच्या पिठाचा एक वेगळा गोळा तयार करून घेतला आहे आणि गव्हाच्या पिठाचा एक वेगळा गोळा तयार करून घेतलेला आहे. तर आता ह्या माखोण्या पोळ्या कशा तयार करायच्या आहेत तर ते बघूयात.
आणि ह्या ज्या माखोण्या पोळ्या आहेत ह्या नागपूरच्या पुढे खेडेगावांमध्ये तयार केल्या जातात. म्हणजे माझी आई, आजी, मावशी ह्या अशा प्रकारच्या माखोण्या पोळ्या तयार करायच्या. म्हणजे मी माझ्या लहानपणी बरेचदा खाल्लेल्या आहेत. तर आता आंब्यांचा रस केलेला होता, तर मी विचार केला की चला आज आपण माखोण्या पोळ्यासुद्धा करूयात. तर गव्हाच्या पिठाची पाती मी अशा प्रकारे करून घेतली आणि त्यामध्ये हा जो तांदळाच्या पिठाचा गोळा आहे तर त्यातला एक छोटा गोळा काढून घेतला आहे आणि ज्याप्रमाणे पुरणपोळी तयार करतो अगदी त्याप्रमाणेच ह्या माखोण्या पोळ्या तयार करायच्या आहेत. तर कणकीचा गोळा घेऊन त्याची छोटी पारी तयार करून घ्यायची आणि त्यामध्ये तांदळाच्या पिठाचा छोटा गोळा काढून अशा पद्धतीने ती पोळी जी आहे ती लाटून घ्यायची आहे. तर मी हाताने पहिल्यांदा संपूर्ण पीठ जे आहे ते छानपैकी पसरवून घेतलेलं आहे. म्हणजे हे तांदळाचं पीठ जे आहे ते सर्व बाजूंनी एकसारखं पसरल्या जाईल, कुठे कमी कुठे जास्त असं होणार नाही. त्यामुळे आपल्या हाताच्या सहाय्याने, बोटांच्या मदतीने छानपैकी असं पसरवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मग पोळी लाटून घ्यायची आणि तव्यावर नेहमीप्रमाणे पोळी शेकून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीच्या ह्या माखोण्या पोळ्या तयार होतात. तर आजचा हा खास विदर्भातील उन्हाळ्यात जो आंबेखाणीचा जेवणाचा प्रकार आहे तर तो तुम्हाला कसा वाटला आहे तर मला कमेंटमध्ये सांगा. आणि आमच्याकडे आंबेखाणीला अशाच पद्धतीचं जेवण तयार केल्या जाते. आणि आजच्या संपूर्ण ज्या रेसिपीज आहेत त्या तुम्हाला कशा वाटल्या आहेत आणि रेसिपीज आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त आणि चॅनलला अजूनपर्यंत तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल बटन आहे ते प्रेस करायला विसरू नका. म्हणजे माझे कुठलेही नवीन रेसिपी व्हिडिओ अपलोड झाले की सर्वात पहिले तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल आणि माझे व्हिडिओ तुम्हाला बघता येतील. तर पोळी तयार झाल्यानंतर त्यावर साजूक तूप घालून घेतलं आहे मस्त असं. एकदम छान अशा ह्या माखोण्या पोळ्या तयार झालेल्या आहेत. चला तर मग पुन्हा भेटूयात अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ रहा. धन्यवाद.